यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी K B H I T I Malegaon तसेच योग विद्याधाम मालेगाव यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी सूर्यनमस्कार स्पर्धा आयोजित केले आणि त्यासाठी योग विद्याधाम आणि K B H I T I जरी सहकार्य केलं असेल, यांनी आयोजित केलं असेल, पण या ठिकाणी मोलाचं योगदान सरस्वती माध्यमिक विद्यालय गोळीबार टेकडी मालेगाव तसेच शुभदा माध्यमिक आणि प्राथमिक विद्यालय सोयगाव या दोन्ही विद्यमान शाळेंचं या ठिकाणी योगदान आहे आणि या या माध्यमातून आपण या ठिकाणी स्पर्धा आयोजित केली आहे. प्रसाद बापू नेहमीच सांगतात, विद्यार्थ्यांनी ज्ञानदानाबरोबर आपला दररोजचा व्यायाम, दररोजचा आहार आणि योग या तिन्ही गोष्टींचं साध्य केलं पाहिजे. त्यामुळेच आम्हाला ही त्यामुळेच वाटलं की या ठिकाणी आपण काहीतरी वेगळं करावं, म्हणून आपण या ठिकाणी या दोघांच्या विद्यमान याच्याने या ठिकाणी आपण ही स्पर्धा आयोजित केली आहे. विद्यार्थी मित्रांनो, बापू नेहमीच सांगत असतात की तारुण्यात माणूस जेवढा कडक असतो तसंच तो वृद्धावस्थेत सुद्धा राहिला पाहिजे. मग त्यासाठी आपण व्यायाम करणं, सूर्यनमस्कार करणं, दररोज पोहणं, फिरणं या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यामुळेच एवढ्या सकाळी आपण या ठिकाणी जमलो आणि या ठिकाणी चांगलं सगळ्यांनी सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो, सगळ्यांचे आभार मानतो. तसेच या ठिकाणी आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून सुद्धा लाभले आहेत, या ठिकाणी हिरे सर सुद्धा आले आहेत, सर्व स्टाफ आणि सगळ्यांनी या, या ठिकाणी सहकार्य केले. परत एकदा मी सर्वांचा आभार मानतो आणि माझं प्रास्ताविक या ठिकाणी थांबवतो. जय हिंद.